ललिता पंचमीला श्री रेणुका मातेचे दर्शन घेण्यासाठी माहूर गडावर शुक्रवारी 30 सप्टेंबर रोजी भाविकांनी अलोट गर्दी केली होती. पुजारी भवानीदास भोपी, चंद्रकांत भोपी, चंद्रकांत रिठे व शुभम भोपी यांनी नित्याचा पूजाविधी आटपून श्री रेणुका मातेला फळांची आरास घातली.
जगदंबा अंबा प्रसन्न काली हो. छाया प्रगटून पुढे उभे रायले हो. भक्तांकित अभिमानी विष्णू दासाची माऊली हो. देनी जयेच्या मात्रे सूत्र हलवे कवतुके हो. भरभर नर मोराचे करुणा वाणी आयके हो. दया गण गरजे सवर गयंबर श्री रेणुके हो. भरभर नर मोराचे.
यावेळी विश्वस्त संजय कान्हव, विनायक फांदाडे, दुर्गादास भोपी, अरविंद देव, आशिष जोशी व बालाजी जगत यांची उपस्थिती होती. नवरात्रीतल्या मागील 5 दिवसात पंडित भीमसेन जोशी यांचे पुत्र आनंद जोशी यांनी अभंग गाऊन मातेचरणी सेवा अर्पण केली. पंडित नितीन धुमाळ, सुनील ठोंगडे, अमोल वाडेकर, शुभम उकाई यांच्या संचाने शहनाईवर भीमपलासी रागातील जय दुर्गे दुर्गती परिहारिणी ही धून वाजविली. संभाजीनगरच्या श्री जगदंबा भजनी मंडळाच्या प्रशांत अन्नदाते, विलास कुलकर्णी, गणेश चौधरी, पद्माकर कुलकर्णी, नरेश महाजन यांनी माझी रेणुका माऊली कल्पवृक्षांची सावली व नदीच्या पल्ल्याड आईचा डोंगर हे भक्तिगीत गाऊन उपस्थितांच्या टाळ्या घेतल्या. प्रवीण कठाळे यांच्या राष्ट्रीय दिव्यांग संघ या भजनी मंडळातील अंध गायिकांनी व नांदेड येथील लेबर कॉलनीतील महिलांच्या पद्मजा भजनी मंडळाने टाळ, डफली व झांज वाजवीत अनेक भजन गाऊन मातेचरणी सेवा अर्पण केली.
श्री रेणुकादेवी संस्थानतर्फे परशुराम मंदिराकडे 10 दिवस सर्व भाविक भक्तांना महाप्रसादाचं आयोजन केलेलं आहे. तर सर्व भाविकांना नम्र विनंती, सर्वांनी दर्शनानंतर लगेचच महाप्रसाद ग्रहण करूनच आपल्या घरी जायचं आहे.
संजय घोगरे, Vidarbha news, Mahur.